प्रेम कसं करावं, भक्ती कशी करावी, ह्या दोन्ही गोष्टींना फार महत्त्व आहे. नुसतंच कुठलीही गोष्ट करायची म्हणून करू नये माणसाने, तर प्रेम करावं. प्रेम कर भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवूनसुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. किती सुंदर संकल्पना आहे. तसंच भक्ती म्हणजे थोडक्यात प्रेम कसं करावं, तर प्रेम हे खूप मनापासून करावं. ज्याच्यावर आपण प्रेम करतो आहे ना, तर त्याच्यासोबत आपण सगळ्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. त्याच्याकडून कुठली पण आपण प्रेम करतो म्हणून त्याच्याकडून कुठले एक्सपेक्टेशन नाही ठेवले पाहिजे. फक्त आपण करत राहायचं, आपण त्याग करत राहायचा, बस एवढी एक भावना ठेवायची. तसंच भक्ती कशी केली पाहिजे, तर भक्ती करावी ती रावणासारखी. मला असं म्हणायचं नाही आहे की रावण फार श्रेष्ठ होता. रावण हा दुर्बुद्धीच होता. त्याने भक्ती जरी केली ना तरी त्याने स्वार्थासाठीच केली. पण आपण पण भक्ती कशासाठी करतो? आपण काय खूप मनापासून भक्ती नाही करत, आपल्याला पण स्वार्थच असतो म्हणून आपण भक्ती करतो. देवा मला हे दे रे, मग मी हे करेल. देवा मला माझं असं झालं का मी हा उपवास करेल, किंवा मी एवढं एवढं सर असं दान करेल, किंवा काय करेल, समथिंग समथिंग. म्हणजे आपण सुद्धा थोडक्यात तसेच स्वार्थी आहोत. पण आपल्यामध्ये रावणासारखी भक्ती करण्याची काय म्हणता येईल, असं मनातून इच्छा नाही आहे. रावण भक्ती करायचा ना, तर रावणाबद्दल सांगायचं तर रावण वीणा खूप सुंदर वाजवायचा. तर एकदा वीणा वाजवत असताना वीणेची तार तुटली, तर रावणाला असं वाटलं की आपल्या भक्तीमध्ये आता खंड पडेल, म्हणून त्यांनी हाताची एक व्हेन काढून ती व्हेन त्या तारीला लावली आणि त्यांची जी भक्ती करणं चालू होतं ते तसंच कंटिन्यू ठेवलं. आणि खूप काही गोष्टी केलेल्या आहेत रावणाने भक्ती करता करता. त्याला काही हवं असेल म्हणून का असे ना, पण भक्ती करावी ती रावणासारखी. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. एक शिकाऱ्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक शिकारी असतो, खूप पूर्वीच्या काळातली गोष्ट आहे, दंतकथा आहे किंवा खरी कथा आहे, I don't know, but मला ती गोष्ट आईने सांगितली तेव्हा खूप आवडली. एक शिकारी असतो, तो शिकार करत असतो आणि आपला शंकर महादेव तर एकदम भोळा माणूस, हा अगदी थोडीशी भक्ती केली तरी पावणारा देव. मग शंकराच्या मंदिरामध्ये जाणार, तिथे जे काही शिकार करून आणलेलं मटण मच्छी वगैरे काय असणार ते शिजवणार. आणि मग त्याला काय वाटायचं की आपण आता ते खातो आहोत आणि मग आपण देवाला पण द्यायला हवं. मग निस्वार्थ भावनेने जे शिजवलेलं मटण असायचं तो देवाला पण द्यायचा.
वरती शंकराचे जे काही आजूबाजूचे देव असायचे ते शंकराला म्हणायचे, अहो तुम्हाला तो काय मटण बिटन खाऊ घालतोय, तुम्ही एवढं माणूस देव माणूस आणि खुशाल तुम्ही त्याने दिलेलं जे आहे ते खातायत, किंवा तो भोग तुम्ही काही रिप्लाय करत नाही आहे किंवा त्याला काही पनिशमेंट करत नाही आहेत, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. तर त्यावेळेला शंकर भगवान त्यांना म्हणालेत की बघा पुढे पुढे बघा की तो काय करतो आहे. मग एकदा सगळ्या देवांनी मिळून ठरवलं की आपण त्याची भक्ती पडताळून बघू. म्हणून शंकराला त्यांनी सांगितलं की बाप्पा तुम्ही एक काम करा की त्या शिकाऱ्याच्या स्वप्नात जा आणि स्वप्नात गेल्यानंतर त्याला सांगा की मला तुझा एक डोळा हवा आहे आणि बघू बरं तो डोळा देतो का. तुम्ही म्हणतात की त्याची भक्ती जी आहे ती सर्वश्रेष्ठ आहे, मग तो डोळा देतो का बघू. तर खरोखर शंकर भगवान त्या शिकाऱ्याच्या स्वप्नात जातात आणि स्वप्नात सांगतात की बाबा रे मला तुझा एक डोळा हवा आहे. दुसऱ्या दिवशी तो शिकारी उठतो, काही विचार करत नाही, कारण त्याची भक्ती श्रेष्ठ असते. एक आपला डोळा काढतो आणि देवाच्या त्या डोळ्यामध्ये ठेवून देतो, असा व्यवस्थित बसवतो. बरं झालं. मग शंकरजी भगवान सगळ्यांना म्हणाले, बघितलं का तुम्ही त्याची भक्ती कशी, त्याने डोळा अगदी काही विचार न करता मला काढून दिला. तर बाकीचे देव म्हटले हां हां ठीक आहे ठीक आहे, आम्ही बघितली भक्ती, पण जेव्हा दोघं डोळे देईल ना तेव्हा आपण म्हणू की खरोखर त्याची भक्ती श्रेष्ठ होती. मग ठीक आहे. परत शंकर भगवान रात्रीचे स्वप्नात आले आणि त्या शिकाऱ्याला सांगितलं की बाबा रे मला तुझा दुसरा पण डोळा पाहिजे म्हणून. बरं ठीक आहे. तो शिकारी सकाळीच उठला. उठल्यानंतर त्याने काय केलं तर एक पाय असा शंकराच्या पायाजवळ आणि दुसरा पाय असा छातीजवळ लावला. अरे बापरे बापरे बापरे, असं झाल्यानंतर तर सगळे देव तर चकितच झाले. म्हणे अरे भगवान तुम्हाला बघा, तुम्ही सर्वश्रेष्ठ, तो शिकारी तुमच्या छातीवर पाय ठेवतोय तरी पण तुम्ही काही करत नाही आहे. मग शंकरजी भगवान म्हटले की अरे पुढे तर बघा. आणि पुढे बघितल्यानंतर बरोबर त्या दुसऱ्या डोळ्याला तो शिकारी बिचारा आपला हात लावतो आणि मागे सरतो. मागे सरल्या सरल्या तो त्याचा दुसरा डोळा पण काढून देतो आणि तो डोळा बरोबर पहिला पाव जिथे ठेवलेला होता तिथे ठेवतो, दुसरा पाय बरोबर भगवानाच्या छातीवर ठेवतो आणि बरोबर तो डोळा तिथे लावतो. म्हणजे त्या शिकाऱ्याने काय केलं होतं की जर माझा हा दुसरा डोळा काढला तर मग मी भगवानाच्या डोळ्याला कसा डोळा लावणार ना, म्हणून मग त्याने ते छातीवर, त्याला छातीवर पाय ठेवणं ती आपल्याकडून पाप होईल वगैरे ह्या गोष्टी त्याला काहीच अर्थ नव्हता. त्याच्या दृष्टिकोनातून काय, भगवानांनी माझ्याकडे डोळा मागितला आणि मला तो द्यायचा आहे, म्हणजे त्याचं किती डेडिकेशन होतं भक्तीमध्ये.
आणि मग अशा पद्धतीने भगवान शंकरजी त्याला पावतात आणि त्याला जो पाहिजे तो वर त्याला दिला जातो. म्हणजे भक्ती करावी तर अशी, कुठल्याही प्रकारच्या स्वार्थाची नाही. बघा, आता ही गोष्ट सांगायचं रिझन हेच आहे की शंकर भगवानाची भक्ती करण्याचा आता सध्या मार्केटमध्ये ट्रेंड आलेला आहे. वाईट वाटेल, वाईट वाटून घेऊ नका आणि वाटलं तर वाटलं, पण तुम्ही सगळं सोडतात. रात्री 1 वाजेला पण महादेवाच्या मंदिरात जातात, 12:30ला पण रात्रीच्या महादेवाच्या मंदिरात जातात. अहो, जर 12 12:30ला तुमचं दार कोणी ठोठावलं तर तुम्हाला वाईट नाही वाटणार का? तसं तुम्ही आपलं मस्तपैकी शंकराचं दार ठोठावतात 12:30 1ला, पार्वतीला किती राग येतो बरं. हां, एखाद दिवशी पार्वती जाईल बरं का आपल्या शंकर भगवानांना सोडून. म्हणून त्यांना पण त्यांचं लाईफ सुखाने जगू द्या, तुम्ही पण तुमचं लाईफ सुखाने जगा. 12 12:30 1 वाजेला 2 वाजेला शंकर भगवानांना त्रास नका देऊ. ते बिचारे भोळे महादेव आहे, ते काही न विचार करता लगेच उठतात आणि तुमच्या सेवेला हजर राहतात. जर आपली पूजा करण्याची जी पद्धत आहे 6 वाजेला 7 वाजेला तेव्हा जा, साधी भोळी दोघं हात तिसरं मस्तक, देवाला दुसरं काहीच लागत नाही. भाबडकठांना तुम्ही बळी पडू नका. आता धुळ्याकडे एक खूप वाईट घटना घडली. एक बाई अशीच 1 का 2 वाजेला पूजेला चाललेली होती महादेवाच्या मंदिरात, तिला सर्पदंश झाला आणि ती वारली. आपण म्हणतो देवाला कळलं नाही का? अरे देवाला नुसते तेवढेच कामं नसतात, देवाला खूप कामं असतात. म्हणून देवाला डिस्टर्ब करण्याचा किंवा देव कसा आहे ह्या गोष्टी तुम्हाला करण्याचा अधिकार कुणीच दिलेला नाही आहे. तर खूप साध्या साध्या पद्धतीने भक्ती करा, तो देव आपल्या पाठीशीच आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे, फक्त दोघं हात तिसरं मस्तक खूप महत्त्वाचं आहे.